बुलढाण्यात लंपीमुळे बैलपोळा बाजारात शुकशुकाट, लाखोंची उलाढाल ठप्प. मागील दोन महिन्यांपासून जनावरांवरील लंपी आजारानं जिल्ह्यात धुमाकूळ घातलाय. आतापर्यंत या आजारामुळे आठशे बत्तीस लागण झाली होती. त्यापैकी चारशे शहाऐंशी जनावरं बरी झाले तर दोनशे नव्याण्णव जनावरांवर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र लंपीची लागण झाल्यानं चौतीस जनावरांचा मृत्यू झाला होता. या आजाराची लागण इतर जनावरांना होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्ह्यात बैलपोळा घरी पूजन करून साजरा करण्यात यावा असा आदेश देण्यात आले होते. बळीराजासाठी दिवाळीपेक्षाही मोठा सण म्हणजे बैलपोळा. एका दिवसावर येऊन ठेपलेला बैलपोळा सणावर बळीराजाच्या उत्साहावर या आदेशामुळे विरजण पडलंय. बुलढाणा बाजारात शुकशुकाट दिसून येतोय. बैलांचे साज घेऊन लांबून आलेल्या दुकानदारांनी आपली दुकानं थाटली आहेत. त्यांना ग्राहकांची आतुरता होती. बैलांसाठी साज असलेल्या दुकानात हिंगोल डबी, रंग, गजरे, फुगे, घागरमाळी, सर, मुथळी, घोगर, घोगराचे पट्टे, पैंजण, घंट्या, पट्टा, बैलाचे जोते, घुंगरू, शिंग्याच्या शेंब्या, मोहरक्या, कासरा, बाशिंग शेंब्या, बालाच्या बा बैलाच्या पायात बांधण्यासाठी चवर आदींची दुकानं थाटली आहेत.
माझ्याकडं चार प्रकारचे बैल बैल आहेत. एका एक मोठे जोडीची किंमत साडेपाचशे रुपये ते साडेचारशे रुपयापर्यंत आहे. तसेच त्यापेक्षा लहान बैलांची किंमत तीनशे साडेतीनशे रुपये ठेवलेली आहे. त्याच्यापेक्षा अजून एक बैल लहान आहे, त्याची किंमत दोनशे ते अडीचशे रुपये ठेवलेली आहे. आणि अजून एक छोटा बैल आहे, त्याची किंमत शंभर ते दीडशे रुपये ठेवलेली आहे. आणि मातीचे बैल जे आहेत पूजेचे, ते तीस रुपयाला पाच देत आहे. आणि एक छोटी जोडी आहे एकदम, ते तीस रुपयाला दोन देत आहे.
सय्यद आशम आतार, राहणार अ, चांदवडचा आहे. हे दुकान अ, चांदवडचे आहे. आमच्याकडे अ, नाथा, गेठे, मोरक्या, दोर, कलर, अ, घुंगरूचे गोंडे सर्व साहित्य आहे. आणि जशी दरवर्षी अ, आमचा धंदा होतो तसा आमचा धंदा यावर्षी झाला नाही. बैल कमी आहे, अ, त्यामुळे आमचा धंदा होत नाही. जसं माल दरवर्षी आमचा कटत चालतो तसा आमचा माल यावर्षी नाही कटला.